मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान हे पंढरपूरकडे होत आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिथे आता पोहोचलेले आहेत. ज्ञानेश्वर माऊलींच्या गजराने तसंच विठू नामाच्या गजराने ही आळंदी दुमदुमलेली आहे. हजारो लाखो भाविक तिथे पोहोचलेले आहेत. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होत आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिथे पोहोचलेले आहेत. आजपासून ज्ञानोबा माऊल ज्ञानोबा माऊलींची पालखी ही पंढरपूरकडे निघालेली आहे. आज आळंदीमध्येच त्यांच्या पालखीचा पहिला निवास असणार आहे आणि त्यानंतर ही पुढे पालखी पंढरपूरकडे रवाना होणार आहे आणि यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिथे पोहोचलेले आहेत. हजारो भाविक देखील यावेळी आळंदीमध्ये पोहोचलेले आहेत. ज्ञानोबा माऊलींच्या नावाचा गजर केला जातोय, विठू नामाचा गजर केला जातोय. आळंदी दुमदुमून गेलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील तिथे पोहोचलेले आहेत. माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आता होतंय, ही दृश्य आपण पाहू शकतो. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान, हजारो वारकरी इथे जमलेले आहेत. माऊलींचा गजर केला जातोय. एक उल्हासदायक आल्हाददायक वातावरण हे आळंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. विठू नामाच्या गजरामध्ये सगळे वारकरी न्हावून निघालेले आहेत आणि आता विठ्ठलाची ओढ या सर्वांना पंढरपूरकडे घेऊन जाते. ज्ञानोबा माऊलींची पालखी ही देखील आज प्रस्थान करते आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे सर्व वारकरी पायी चालत पंढरपूरच्या दिशेने निघालेत. आळंदीमधून ज्ञानोबांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यासाठी तिथे पोहोचलेले आहेत. हजारो भाविक, हजारो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आज ज्ञानोबांच्या पालखीचं निवास हा तिथेच आळंदीमध्ये असणार आहे आणि उद्या पुन्हा प्रवासाला ही पालखी लागणार आहे. पंढरपूरच्या दिशेने ही पालखी आता मार्गक्रमण करणार आहे. आषाढी एकादशीला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी ही सर्व भाविक वारकरी आता पंढरपूरकडे निघालेले आहेत. ज्ञानोबा माऊली ही देखील विठुरायाला विठुरायाची भेट घेण्यासाठी पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे. विठू नामाचा गजर हे भाविक करतायत, वारकरी करताहेत. तसेच ज्ञानो ज्ञानोबांची ज्ञानोबांचा देखील गजर केला जातोय.
आळंदीमधून ज्ञानोबांच्या पालखीचं प्रस्थान हे होतं. ही ताजी दृश्य आपण पाहतो आहोत. हजारो भाविक लाल पताका घेऊन पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. विठू नामाच्या गजरामध्ये डोलतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश परबत हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अविनाश, ज्ञानोबांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील तिथे पोहोचलेले आहेत, अधिकची माहिती.
हो, नक्कीच. मुख्यमंत्र्यांनी अचानक आपला दौरा आळंदीकडे वळवलेला आहे आणि आळंदीचं दर्शन घेऊन आता काही वेळातच हे पालखी हे पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. आजचा मुक्काम हा आळंदीमध्येच असणार आहे पालखीचा, परंतु असं असताना आपल्याला पाहण्यात येत आहे की संपूर्ण आळंदी हे कसं भगवामय झालेलं आहे.
जी
ज्ञानोबा माऊली तुकाराम पूर्ण आळंदी ही दुमदुमून निघलेली आहे. लहानगे असेल, वयोवृद्ध असेल किंवा तरुण असेल, हे सर्वच जण या आळंदीमध्ये पायी पालखीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारण वीस ते बावीस दिवस ही पालखी सोहळा हा चालणार आहे आणि आज हा पालखी सोहळा हा आळंदीमध्येच मुक्काम असला तरी उद्या मात्र पुण्याकडे प्रस्थान करणार आहे.
जी जी अविनाश, हा पालखीचा आजचा निवासस्थान आळंदीमध्ये कुठे असणार आहे?
नक्कीच हा मुख्य मंदिराच्या बाहेरच आजचा मुक्काम असणार आहे आणि उद्या पुण्याच्या दिशेने ही पालखी आगेकूच करणार आहे.
जी जी जी
त्यासाठी आता जर आपण पाहिलं तर संपूर्ण आळंदीमध्ये लाखोंच्या संख्येने वारकरी हे आळंदीमध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी अगदीच आपण पाहतो या दृश्यामध्ये भाविकांचा उत्साह दिसतो आहे. फुगड्या घातल्या जात आहेत, लहान मुलांपासून स्त्रिया तसेच वारकरी हे देखील उत्साहात नाचताना आपल्याला दिसत आहेत. कशा भावना आहेत इथल्या वारकऱ्यांच्या?
हो, नक्कीच. आपण जर वयोवृद्ध पाहिलं किंवा अगदी चिमुकला जरी पाहिलं तरी त्याच्या चेहऱ्यावर उत्साह जो आहे तो पाहण्यासारखा आहे. कोणताही त्यांना थकवा असेल किंवा कोणतेही आळस वगैरे यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहता मिळ पाहायला मिळत नाही. लहानगे असेल किंवा वयोवृद्ध असेल त्यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावर हे आनंद तसाच पाहायला मिळत आहे.
जी
त्या सर्व लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आस लागलेली आहे ते विठुरायाच्या दर्शनाची.
जी अगदीच.
पाऊस असेल, कितीही ऊन असेल तरीही चिमुकले असेल किंवा वयोवृद्ध असेल, हे पायी हा संपूर्ण प्रवास हे पूर्ण करत असतात आणि प्रत्येकाच्या मनात आता जी आस आहे ती फक्त विठुरायाची आहे, विठुरायाच्या दर्शनाची आहे.
जी अगदीच अगदीच. तिथे पाऊस पडतोय का सध्या?
हो, काही वेळापूर्वी तो थोड्या प्रमाणात पाऊस हा पडला होता, परंतु आता पाऊस सध्या तरी नाहीये, परंतु ढगाळ वातावरण पूर्ण आळंदीमध्ये किंवा आसपासच्या एरियामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 कशा पद्धतीने, कारण वीस बावीस दिवसांचा हा खरं तर प्रवास आहे, या वारकऱ्यांसाठी काही सोयी सोयी सुविधा देखील केल्या गेल्या असतील, कशा पद्धतीने या सोयी सुविधा केल्या गेल्या?
हो, नक्कीच. दरवर्षी लाखोंच्या संख्येने देहू असेल किंवा आळंदी असेल, लाखोंच्या संख्येने वारकरी हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये दाखल होत असतात आणि याची जय्यत तयारी ही महाराष्ट्र शासन असेल किंवा स्थानिक स्थानिक लेवलला हे मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते.
जी
नगर परि-, आळंदी नगर परिषद असेल किंवा देहू नगरपालिका असेल, हे मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांची सुखसुविधा म्हणजे प-, पिण्याचं पाणी असेल, शौचालय असेल किंवा स्वच्छता असेल याची परिपूर्ण काळजी ही, अ, घेण्यात येते. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून, अ, वेगवेगळ्या प्रकारची पथकं येऊन वेळोवेळी याची चाचणी करते आणि, अ, संपूर्ण वारीच्या मार्गावर, अ, पाण्याची व्यवस्था असेल किंवा शौचालयाची व्यवस्था असेल ही परिपूर्ण ही क-, करण्यात येत असते. आणि आज आपण पाहिलं की मुख्यमंत्री स्वतः, अ, आज दर्शनासाठी देखील आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत.
जी जी अवि हां जी जी मुख्यमंत्र्यांनी दर्शन घेतलंय का?
हो, नक्कीच मुख्यमंत्र्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आता अवघ्या काही वेळातच, अ, म-, माऊलींची पालखी ही, अ, म-, मुख्य, अ, म-, म-, मुख्य मार्गस्थ होणार आहे, मुख्य रस्त्याकडे.
जी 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 अविनाश, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या सोबत आणखी कोण कोण आहेत?
हो, नक्कीच मुख्यमंत्र्यांसोबत आधी, अ, स्थानिक, अ, म-, आमदार खासदार हे आहेत, अ, म-, भोसरीचे आमदार महेश लांडगे हे देखील त्यांच्यासोबत आले, अ, सोबत आहे आणि गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं वारकऱ्यांना काही वेळ म-, हे, अ, मंदिराच्या आसपास, अ, रोखण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा ताफा हा पुढे आगेकूच झाल्यानंतर पुन्हा दर्शन वारी चालू करण्यात येईल आणि ही वारी पुन्हा, अ, सुरू होईल.
जी जी अविनाश, या वारी संदर्भात अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. आळंदीमधून ज्ञानोबांच्या पालखींचं प्रस्थान झालेलं आहे. इथे वयोवृद्ध तसेच लहान मुलं, स्त्रिया या देखील विठू नामामध्ये तल्लीन झालेल्या पाहायला मिळत आहेत. नाचतायत, गातायत, लाल पताका घेऊन पंढरपूरकडे मार्गस्थ झालेले आहेत. विठुरायाचं दर्शन घेण्याची आस त्यांना पंढरपूरकडे घेऊन जाते. न थकता न दमता हे आता पायी प्रवास हा वीस एकवीस दिवसांचा केला जाणार आहे आणि त्यासाठी शासनाकडून देखील सर्व सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. या नागरिकांसाठी पाण्याची व्यवस्था तसेच नाश्त्याची व्यवस्था, या सर्व व्यवस्था अगदी काटेकोरपणे केल्या गेल्या आहेत आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे सुद्धा कामाला लागलेलं आपण पाहिलं होतं. आज आळंदीमधून ही पालखी प्रस्थान करते. खरं तर आळंदीमध्येच आजचा पहिला निवास हा पालखीचा असणार आहे आणि उद्या ही पालखी मार्गस्थ होणार आहे. पण ज्ञानोबांची पालखी ही पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाच्या दर्शनाची आस घेऊन तिकडे निघालेली आहे आणि सोबतच हे हजारो वारकरी देखील विठुरायाच्या दर्शनासाठी पायी निघालेले आहेत. विठ्ठल भक्तीची, विठुरायाची आस त्यांना पंढरपूरकडे घेऊन जाते. नाचत गात हे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले पाहायला मिळत आहेत. तर थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील तिथे आगमन झालेलं आहे.